मी गजानन विठ्ठल गिरी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद विद्यालय, माना. आमच्या शाळेमध्ये शैक्षणिक सत्र 2015-16पासून कौशल्याधिष्ठित व्यावसायिक अभ्यासक्रम शिकवला जातो. या व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष इंडस्ट्रीयल व्हिजिट, त्यानंतर काही प्रात्यक्षिक कार्य, तसेच गेस्ट लेक्चर या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शैक्षणिक अनुभूती दिल्या जाते आणि या ज्ञानाचा विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये काही व्यवसाय करण्यासाठी किंवा कुठे एखादा जॉब करण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग करण्यासाठी विद्यार्थ्यांना फायदा होतो. आणि या विषयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी शेतीसंबंधी, वाहन दुरुस्तीसंबंधी किंवा इलेक्ट्रिक दुरुस्तीसंबंधी अशा वेगवेगळ्या विविध विषयाचं विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ज्ञान दिले जाते. आणि खरोखरच हा जो विषय आहे, हा विषय विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यामध्ये स्वतःचा उद्योग करण्यासाठी किंवा इतर एखादा नोकरी करण्यासाठी त्यांना अतिशय उपयोगी येतो. आणि या विषयाच्या माध्यमातून 2015-16पासून बऱ्याच विद्यार्थ्यांनी आमच्या शाळेतून शिक्षण घेऊन अशा प्रकारच्या उद्योग आणि व्यवसायाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आणि हा खरोखर हा जो विषय आहे मल्टीस्किल आहे, हा विषय कौशल्यावर आधारित असल्यामुळे या ठिकाणावरून मागच्या सत्रामध्ये जे काही दहावीमधून मुलं पास झाले, तर ते या सत्रामध्ये जवळपास 7 ते 8 मुलं ITIला गेले, 2 मुलं पॉलिटेक्निकला सुद्धा गेले. आणि ITIसाठी सुद्धा त्यांना या मल्टीस्किल विषयातून समजा त्यांनी शिक्षण घेतल्यामुळे त्यांना काही जागा राखीव असतात आणि त्यांना नक्कीच या कौशल्य आधारित जे काही व्यवसायाभिमुख जे शिक्षण आहेत समजा, तर त्या शिक्षणासाठी त्यांना फायदा होतो. ITI करून 2 वर्षाचा जो कोर्स आहे ITIचा, तो कंप्लीट केल्यानंतर ते स्वतःचा व्यवसाय उद्योग करू शकतात किंवा त्यांना MSEB आहे, ST आहे किंवा इतर काही कंपन्या आहेत, त्या कंपन्यामध्ये सुद्धा त्यांना जॉब मिळू शकतो किंवा ते स्वतःचा व्यवसायसुद्धा करू शकतात.